Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षीसुद्धा चांगली जयंती साजरी करत आहात आणि आपण बघितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार हे सूर्य आणि चंद्र जोपर्यंत आहेत तोपर्यंत जिवंत राहणार आहेत, कधी न मरणारे विचार आणि समाजाला दिशा देणारे. आज आपण बघता महाराष्ट्र हा आरक्षणासाठी पेटलेला आहे. मराठा समाज आज आरक्षणासाठी रस्त्यावर उतरलेला आहे. पण किंमत ही माणसाला वेळ गेल्यावर कळते. बऱ्याचशा गोष्टी होत्या तेव्हा दिलं गेलं, काही जणांना घेता आलं नाही, त्याच्यामुळं आज काय त्रास होत आहे आम्ही जवळून बघत आहोत. आणि ह्या ठिकाणी आपण बघता बरेचसे जण सांगितले ऊन वाढलंय, ऊन वाढलंय, खूप ऊन लागालंय, पण बाबासाहेबांनी याच्यापेक्षा जास्त उन्हामध्ये तडपले म्हणून आपल्याला आज सावली भेटली. त्याच्यामुळं हे ऊन आपल्यासाठी जास्त नाही, कारण बाबासाहेबांनी आपलं अख्खं आयुष्य घातलं, कोणत्या उन्हाची पर्वा केली नाही, कोणत्या निसर्गाची पर्वा केली नाही, फक्त समाजाला न्याय देण्यासाठी जे मागं पडलेत त्यांना समोर आणण्यासाठी त्यांनी पुरं आयुष्य घातलेलं आहे. त्याच्यामुळं एवढ्या महान व्यक्तीच्या जयंतीनिमित्त आपण इथं सर्व जमलोत, त्याच्यासाठी आपण अर्धा घंटाच काय दिवस बी आपल्यासाठी कमी पडेल. आणि ह्या ठिकाणी आपण आता मी जास्त वेळ घेणार नाही, कारण नंतर आपल्याला समोरचे कार्यक्रम असतील. एवढंच सांगेल, या भागातील तरुण मंडळी असतील किंवा संध्याकाळची जी जयंती झाली ती थोडी समाधानकारक चला व्यवस्थित, नाही तर आपण बघतो विचाराची न घेता बाबासाहेबांना डोक्यात न घेता डोक्यावर घेऊन नाचण्याची संख्या आपली जास्त आहे. कुठेही तीच प्रकार आहे, कोण्याही याच्या जयंतीत राहो. त्याच्यामुळं एवढी सर्वांना विनंती करतो की शांततेत पार पडावी, काही त्रास कोणी कोणाला होऊ नये, देखावे चांगले व्हावं की सर्व लोक येऊन बघावं जयंती निघताना, बा खरंच मुदखेडमध्ये चांगली जयंती निघते असा एक मॅसेज गेला पाहिजे. एवढीच मी आपल्या भागातील सर्व तरुणाकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि सर्व माता भगिनी इतक्या वेळापासून जयंतीनिमित्त बसला त्यांच्याही मनापासून अभिनंदन करतो आणि जयंतीनिमित्त सर्वांना मुदखेडवासियांना मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भीम.